नमस्कार मित्रांनो, कसे आहात? <clears throat> मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. आत्ता आपण जो व्हिडिओ बघत आहात, ही आम्ही आता पहिली मक्का काढून दुसरी मक्का टाकलेली आहे. रब्बीची मक्का आहे.
आता ही हिवाळी मक्का आहे.
पाऊस पडायच्या अगोदर टाकली होती, त्याच्यामुळं पावसामुळं दहा दिवस पाऊस असल्यामुळं मक्काचं जरा कंडिशन खराब झाली होती, परंतु आत्ता थोडी सुधारलेली आहे आणि त्याच्यामुळं कशी आहे मक्का हे आपण सांगावं.
कशी वाटते सांगा जरा. श्रीराम जय राम जय जय राम. या नभाने या भुईला दान द्यावे, उभ्या पिकात हे गीत गावे, उभ्या पिकात हे गीत गावे. घडी घडी काळ वाटयाची पाही. हिला एक महिना झालेला आहे या मक्काला. कशी आहे मक्का सांगा. मला हे गवत दिसत असेल, तण भरपूर आहे, पण आत्ता काही नाही, ट्रिंजर मारलं की सगळ्या तणांचा बंदोबस्त होऊन जातो. आत्ता या वर्षीपासून आम्ही एस आर टी शेती पद्धत स्वीकारणार आहे. एस आर टी म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान. नांगरायचं नाही, वखरायचं नाही, कोळपायचं नाही. तणनाशक, ठिबक आणि टोकन यंत्र.
आणि जे फवारणी असेल त्या एवढे मशागत करायची, बाकी काहीच नाही. ट्रॅक्टर वावरात आणायचं नाही नांगरण्यासाठी. अशा पद्धतीची शेतीचा स्वीकार करायचा आहे. तुम्हाला मी आता दाखवणार आहे पुढं ते व्हिडिओ, कारण सध्याच्या काळामध्ये आपण शेती करत असताना मशागतीवर भरपूर खर्च होत असतो आणि मशागत केल्यामुळं आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो कमी होत असतो. ज्यांनी ज्यांनी तपासला तो झिरो पॉईंट पंचवीस, झिरो पॉईंट तीन, झिरो पॉईंट दहा असा आलेला आहे बऱ्याच जणांचा. आणि ज्यांनी ज्यांनी ही एस आर टी स्वीकारली, शून्य मशागत तंत्र स्वीकारलं, त्यांचा कर्ब एक टक्क्याच्या पुढं गेलेला आहे, एक पॉईंट पंचवीस इथपर्यंत आलेला आहे, काही तर त्याच्यापेक्षा जास्त आलेला आहे. आणि गेली दहा वर्षापासून काही लोक करतात, कोणी पाच वर्षापासून. तर म्हणून प्रायोगिक तत्वावर आम्हीसुद्धा आत्ता मी ज्या जमिनीमध्ये उभा आहे इथं ही पद्धत अवलंबणार आहे. बघूया यशस्वी झालो तुम्हाला सांगू, सगळे व्हिडिओ टाकणार आहे मी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या या आवाज आमचा व तुमचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, घंटीचं बटन दाबा. जय श्रीराम.